सगळे ट्रान्सपोर्टर हेच बनलेत, अर्धे निम्मे गाडीवाले ट्रान्सपोर्टर बनवून बसलेले आहेत. रेटची वेळ आल्या हात वर करतायत. अक्षरशः माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांच्या, जे ट्रान्सपोर्टर मला काल चेन्नईमध्ये बोलत होते त्यांच्या, काय आज गाड्या नाही आहे म्हणून आडून बघतोय का? आडून बघतो का म्हणजे बारा महिने आपल्याला ट्रान्सपोर्टरच्या पायावरती नाक घासायला लागतंय भाड्यासाठी, तो म्हणून त्या रेटमध्ये जायला लागतंय. मग जर ज्या दिवशी आपल्याकडंच चान्स आहे, गोल्डन चान्स, तर मग का सोडायचं आपण? आणि काय आपण का कोणाचं लागेल बांधेर तर नाही आहे ना? काय मला एक कळत नाही की आजपर्यंत का नाही बाबा कोणी रिटर्नच्या गाड्यांच्या विरोधात आवाज उठवू शकला? किती संघटना आहेत, किती युनियन आहेत. आज तुम्ही नवीन गाडी घेताय आणि जर तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी नाही केल्या ना तर मित्रांनो टिकायला सुद्धा नाही, ऑप्शन सुद्धा नाही. कारण मार्केटची अवस्था एवढी वाईट आहे ना, माझ्यासारखे बरेच जण करतायत, बरेच ड्रायव्हर हे करतायत. आणि तुम्ही जर हे फक्त ब्लॉग बघून विचार करत असाल की नाही ना दादा एवढा कमवू शकतो की एवढ्या एवढा पळू शकतो, मित्रांनो हे सगळं शिकून घ्या पहिलं, प्रॉपरली शिका. कोणाच्याही गाडीवरती सहा महिने एक वर्ष ड्रायव्हर की करून बघा. ड्रायव्हर शिवाय ढाबा नाही किंवा टायरवाला नाही किंवा कोणता गॅरेजवाला नाही. की आपल्या नाशिकला समृद्धीच्या तिथं एका ड्रायव्हरला एका ढाब्यावरती मारलं ते व्हिडिओ वगैरे बनवण्यावर. त्यामुळं प्लीज सगळ्यांना एक विनंती आहे, हा तो जे सहन करतो हे प्रत्येकजण नाही सहन करू शकणार, त्यामुळं त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्की बदला, सगळ्यांच्या फायद्याचं होईल. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर चेन्नई सिरीजचा पार्ट थ्री तुम्ही आता बघताय, कारण पार्ट वन पार्ट टू पाहिला असेल. मस्तपैकी मुंबईवरतून आपण चेन्नईला गेलो होतो, जाताना डबल रिपोर्ट केला होता आणि चेन्नईमध्ये आली होती गाड्यांची शॉर्टेज. म्हणलं मग जाता येताना सुद्धा संधीचं सोनं साधून घ्यायचं म्हणून चेन्नईमध्येच गाडी भरली, कालच्या कालच भरली आणि फायनली आपण रात्री निघालो, तिरुपतीच्या अलीकडे येऊन थांबलो. म्हणजे हे तुम्हाला सांगण्यामागचं कारण काय, जर तुम्ही ब्लॉग पाहिला नसेल ना तर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या बरं का, <laughs> म्हणून तुम्हाला परत अपडेट करून देतोय. तर तिरुपतीपासून निघालो आणि मदनपल्लीपर्यंत येऊन पोहोचलोय. तर इथं आता जस्ट आंघोळ पूजा उरकून घेतलेली आहे मित्रांनो. गाडी पण साफसफाई झाली, कपडे धुवायचे होते रेग्युलरली, ते पण वॉश वगैरे झाले. आता जेवायला पंजाबी ढाब्यावरती जाता येईल. इथं हाऊसची सोय होती, पार्किंग होती आणि थोडा सगळ्या गोष्टींसाठी टाईम पाहिजे, कारण नुसतंच दगदग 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 लय अवघड होते. कारण रात्री आपण दोन वाजता गाडी भरली होती, मग काय करणार. त्यानंतर थोडा प्रवास कव्हर करून घ्यायचा होता, मग सगळा आपण सकाळ धरून शंभर एक किलोमीटरचा प्रवास कव्हर केला. तर चला पार्ट थ्री पण मस्त असा एन्जॉय करा, कारण इथून मित्रांनो आपण आनंदपूर मार्गे हॉस्पिटलला जाणार, हॉस्पिटलवरतून विजापूर, विजापूरवरतून पुणा, पुण्यावरतून मुंबई, असा हजार किलोमीटरची जर्नी अजूनही बाकी आहे. त्यामुळं पुढं काय काय होईल ते आत्ता सांगता येणार नाही. ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मागं पंजाबी ढाबा आहे, जाऊया, जेवण वगैरे उरकूया आणि मग राहिलेली जर्नी कंटिन्यू करूया. मस्त अशी आज आपण ऑर्डर केली आहे शेव टमाटर, आणि इकडे शेव टमाटरचा रेट सांग का <laughs> सध्या पे पंजाबी ढाबे फेमस आहेत, एकशे वीस रुपयाला आहे बरं का, पंधरा रुपयाला तंदूर रोटी आणि असं काहीसं हॉटेल आहे.
हा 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 हा. इकडे एवढी थंडी पडायचं कारण काय का मित्रांनो सांगा? हे जे डोंगरातून अशी हवा येते ना गार, एकदम बेकार. त्यामुळं मस्तपैकी स्वेटर वगैरे घालून घेतलं. पाजीने शेकोटी पण पेटवली होती. चला आता सगळं उरकलंय, मस्तपैकी निघूया. गाडी पण रेडी, कपडे वगैरे सगळे धुवून झाले होते. आता रशी सोडू. आपला लॉक असल्यामुळे ना कपडे टाकायचे वांदे झाले आज. चला असं काय लुक आहे सध्या गाडीमध्ये. क्लायमेट लईच बिघडलंय राव आज, लईच बिघडलंय. मस्त असं डोंगर, हलके हलके पावसाचे सर आणि हे वेदर सुस्त करून टाकलं अक्षरशः जेवणाने. <laughs> त्यात हे क्लायमेट असं विचित्र. तर चार रोट्या खाल्या आणि एक शेव टमाटर खाली होती. एकशे ऐंशी रुपये आपलं बिल झालं होतं. तर तुम्ही पाहिलं असेल, मस्त असं जेवण होतं. शेकोटी वगैरे पेटवली होती, ढाबा पण चांगला होता. बट रिसेंटली जे किस्सा घडला की आपल्या नाशिकला समृद्धीच्या तिथं एका ड्रायव्हरला एका ढाब्यावरती मारलं. ते व्हिडिओ वगैरे बनवण्यावरतून काहीतरी घडलं असं काही कळालं. मी थोडा गडबडीत होतो, म्हणजे मी प्रवासात होतो, त्यामुळे ते रील मी पण पाहिली. पण माझं एक वैयक्तिक मत आहे की ड्रायव्हरशिवाय ढाबा नाही किंवा टायरवाला नाही किंवा कोणता गॅरेजवाला नाही. काय आज त्यांचं संघटन नाही आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी संघटित झालेले आहेत, बरेच होण्याचाही प्रयत्न चालू आहे, बट त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच सुधरत नाही आहे. त्यामुळं प्लीज सगळ्यांना एक विनंती आहे, हा तो जे सहन करतो हे प्रत्येकजण नाही सहन करू शकणार. त्यामुळं त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्की बदला, सगळ्यांच्या फायद्याचं होईल. किंवा ज्या दिवशी जर ड्रायव्हर संघटन एकत्र झालं ना पूर्ण ऑल ओव्हर इंडिया, तर सगळ्यांचं अवघड होईल. कारण डिसिजन मेकर फक्त ड्रायव्हर होईल, कारण त्याच्या हातात स्टेअरिंग असेल. हे विसरू नये सगळ्यांनी. माझं तर वैयक्तिक हे मत आहे. त्यामुळे रिस्पेक्ट द्यायला शिका, तरच तुम्हाला रिस्पेक्ट भेटेल, नाही तर मग होतात व्हायरल. पोलीस पण असू, ड्रायव्हर असू किंवा कुठेही रस्त्यावरती कोणी जर एखादा किस्सा घडत असेल तर. त्यामुळं नका करत जाऊ, सगळ्यांना ही विनंती आहे. आपला टिपी पण संपला होता मित्रांनो कर्नाटकचा, तर आपण कर्नाटकचा टिपी काढून घेतला, म्हणजे येतानाच आपला टिपी संपला होता, म्हणलं काढून घ्यावा. आंध्राचा टिपी तर आपला ऑलरेडी आहे आणि तामिळनाडूचा तर आपला प्रवास संपला आहे. अजून बघू, जास्तीत जास्त अजून ट्रिपा खेचण्याचा प्रयत्न करू, कारण चेन्नईमध्ये सध्या कंटेनरची रिक्वायरमेंट आहे. कारण हे क्लायमेट असं विचित्र आहे ना, त्याला काही नियम नाही. आता काय उन्हाळ्याचा पाऊस आणि पावसाळ्याचा ऊन आणि थंडी पण तेच सगळं एक साथ चालू आहे. <laughs> मित्रांनो आता या कारवाल्यांचा खेळ खंडोबा बघा, हे चारी गुतले चारी.
आहे का? याची जागेवर फिरली, त्याची फिरली. आता ते सगळे एक्सपेरिमेंट ट्राय करतात. तर आपण नाही तर रेल्वे क्रॉसिंग करतोय. हा बायपास संपल्याच्या नंतर काय या गावाचं नाव होतं विसरलो ॲक्च्युली मी. हा कादेरीच्या तिथं. <laughs> आता शिक एक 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 दोघं दोघं निघाले. काय करावा, गाड्यांचे ग्राउंड क्लिअरन्स कमी असले का असे गोंधळ होतात. तेव्हा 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 आता बघा, आता हे एक्सपेरिमेंट लय माती ॲक्च्युली तिथं. यांच्या कार काय निभावं लागत नाही. ते बघा, त्याने फुफाटाच उधळला तिकडं. ते कुठं चाललंय, त्याला जायचंय इकडं, ते चाललंय तिकडं. बघा अशी गंमत आहे. <laughs> अवघड आहे अवघड. काय झालं त्यांचं आता? ते कशाला थांबले सगळे? I think एकच फॅमिली आहे, पण सगळेच फसले. की या पुढच्यांनी पण गुतडा काढला ना. जरा प्रेशर लावलं का गाड्या निघतात की गरा गरा. कशी आपली निघाली एका झटक्यात. <laughs> असं आहे. रे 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 फुपाटात गेली. चला परत हायवेला लागू. इथं जरा वे विचित्र आहे बरं का हा रोड. अंडर बायपास आहे आणि रेल्वे क्रॉसिंग आहे. अजून फ्लायओव्हरचं काम व्यवस्थित झालेलं नाही. एवढाच एक पॅच आहे, बाकी टापोटाप आहे रोड. वाजलेत मित्रांनो बरोबर सव्वा सात. ही रेल्वे क्रॉसिंग आहे आणि परत पुढं लगेच हायवे. बघा मित्रांनो, आता सत्त्याण्णव रुपये एकोणसाठ पैसे. काय बाबा दोन हजार रुपयाचंच टाकून घेऊ आपल्या गाडीत. बॉर्डर क्रॉस करू. इंडियन ऑइल कोणसा गाव आहे ना हे? गाव कोणसा आहे?
पट्टणम.
Patnam. Okay okay, thank you boss. चला चला, दोन हजार रुपये डिझेलला लय मागे राव आंध्र प्रदेश. तर बरोबर अकराचा टायमिंग झालाय मित्रांनो. आपण पोहोचलो चेकपोस्टला. हा कर्नाटकचा चेकपोस्ट आहे, म्हणजे आपला आंध्र प्रदेश संपला.
Welcome to Karnataka. आपण टीपी पण काढून घेतला होता आणि ॲक्च्युली इकडे चेकपोस्टला जास्त त्रास नाही येत बरं का. बॉर्डर चेकपोस्ट आहेत पण फक्त विचारतात आणि सोडून देतात हो, एवढा काय त्रास देत नाही ट्रॅफिकवाले पण नाही आणि काहीच नाही. बऱ्याच वेळा आता तुम्ही कमेंट करता की दादा नवीन गाडी घेतली आहे, मग मार्गदर्शन पाहिजे. आता हे तुम्ही ब्लॉग जर पाहिले असतील, या सिरीज जर तुम्ही रेग्युलरली बघत असाल ना, तर तुमच्या लक्षात येत की याच्या मागं मेहनत थोडी नाही आहे, भरपूर मेहनत आहे. आणि कसे रिपोर्ट केलेत मी हे पण तुम्हाला सांगितले. काय आज तुम्ही नवीन गाडी घेताय आणि जर तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी नाही केल्या ना तर मित्रांनो टिकायला सुद्धा नाही, ऑप्शनसुद्धा नाही. कारण मार्केटची अवस्था एवढी वाईट आहे ना सध्या ट्रान्सपोर्टमध्ये. मी अजूनही सजेस्ट करेल की मित्रांनो कोणी नवी गाडी घेऊन ट्रान्सपोर्टमध्ये येऊ नका, रेटचं पूर्ण वाटोळं झालेलं आहे. हे जेवढं मी उलाढाल करतो मला ते खोटं पचतच नाही. पहिली गोष्ट, जे काही कमवायचं ना ते प्रामाणिकपणे कमवायचं, दोन पैसे भले कमी का कमवता होईना, पण आपल्या मेहनतीने आपण जेवढं इमानदारीने जास्तीत जास्त कमवण्याचा प्रयत्न करू ना, ते सगळे प्रयत्न ट्राय करायचे आणि त्याचंच हे फळ आहे. मी सांगाल तुम्हाला, आता जर आपण जामनगरची सिरीज पाहिली म्हणजे ती कचभुजची सिरीज या वर्षाची नवीन दोन हजार सव्वीसची, त्याच्यानंतर कोचिनची सिरीज, आता चेन्नईची सिरीज. आता ते गाडी सील आहे त्यामुळे आपण ॲडव्हान्स काही करू शकणार नाही, त्यात पार्ट लोड वगैरे घुसवू शकणार नाही. बट मी हा रिपोर्टसुद्धा एवढा मजबूत घेतला ना, त्यांचं बुकिंग अडून राहिलो नाही, मला चांगलाच रेटचं भरायचं आहे. आता पंधरा सोळा हजार रुपयामध्ये ज्या गाड्या भरून पळाल्या असतील ना ह्या दिवसात, ह्या सिच्युएशनला, आजची तारीख आहे मित्रांनो चोवीस, चोवीस तारखेला म्हणजे गेले चार दिवस झाले चेन्नईमध्ये गाड्यांचा तुटवडा पडत होता. मला माहिती होतं हे गोष्ट का इथं आल्या आल्या लक्ष झालं की बाबा गाडी नाही आहे, रेट चढवायलाच लागणार आहे, कमी रेटमध्ये पळायचं नाही. मग हे करण्यामागचा उद्देश काय आहे की तुम्हाला प्रॉपरली कळायला पाहिजे बाबा जिथं हाय गरज ना तिथं अडून राहा. आणि हे शिकण्यासारखं आहे मित्रांनो, एवढी मेहनत आहे. मी अजून एक पण ब्लॉग एडिट करू शकलो नाही आणि एवढी मेहनत करण्याची तयारी ठेवा. याच्यामध्ये सॅक्रिफाईस भरपूर आहे, किती हाल होतात हे तुम्हालाही माहिती आहे. आता मी म्हणत नाही की फक्त मी माझ्या वैयक्तिक एकटा एवढा कमवतो, माझ्यासारखे बरेच जण करतायत, बरेच ड्रायव्हर हे करतायत. आणि तुम्ही जर हे फक्त ब्लॉग बघून विचार करत असाल की नाही ना दादा एवढा कमवू शकतो की एवढ्या एवढा पळू शकतो, पण काय काय कॉम्प्रोमाइज करायला लागतंय हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं मी अजूनही सजेस्ट करेल की नवी गाडी घेण्याचा प्लॅनिंग जर तुम्ही करताय ना तर नका करू. पूर्ण मार्केट शिकल्याशिवाय नवीन गाडीचं प्लॅनिंग बिलकुल करू नका, नाही तर ते दोन चार महिन्यातच ई एम आयवाले दारात उभे राहतात ते, आणि ते खरंच ते नंतर खूप जास्त हेडॅकचं काम होतं आहे. त्यामुळे मित्रांनो हे सगळं शिकून घ्या पहिलं, प्रॉपरली शिका. कोणाच्याही गाडीवरती सहा महिने एक वर्ष ड्रायव्हरकी करून बघा, त्या गोष्टी अनुभवून घ्या आणि मगच नव्या गाड्यांचा प्लॅनिंग करत चला, नाहीतर नका. हे खूप अवघड होऊन बसलेलं आहे आणि जे सर्वाईव्ह करतायत त्यांना विचारा, त्यांचे अनुभव घ्या, तर तुमच्या ते फायद्याचे नक्की ठरतील.
नाहीतर नाही. हे खूप वाईट चाललंय. ट्रान्सपोर्ट ड्रायव्हरची युक्त नाही आहे ना. काय मला एक कळत नाही की आजपर्यंत का नाही बाबा कोणी रिटर्नच्या गाड्यांच्या विरोधात आवाज उठवू शकला. किती संघटना आहेत, किती युनियन आहेत, का नाही कोणी बोलू शकत? तर सगळे ट्रान्सपोर्टर हेच बनलेत. अर्धे निम्मे गाडीवाले ट्रान्सपोर्टर बनवून बसलेले आहेत. रेटची वेळ आल्या हात वर करतायत. अक्षरशः माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांच्या, जे ट्रान्सपोर्टर मला काल चेन्नईमध्ये बोलत होते त्यांच्या, काय आज गाड्या नाही आहे म्हणून आडून बघतोय का? आडून बघतो का म्हणजे बारा महिने आपल्याला ट्रान्सपोर्टरच्या पायावरती नाका घासायला लागतंय भाड्यासाठी, तो म्हणून त्या रेटमध्ये जायला लागतंय. मग जर ज्या दिवशी आपल्याकडंच चान्स आहे, गोल्डन चान्स, तर मग का सोडायचं आपण? आणि काय आपण का कोणाचं लागेल बांधेर तर नाही आहे ना. आपण आपल्या मेहनतीने गाडीचे हप्ते फेडणार आहे, त्यामुळं आपल्याला रेट घ्यायचा अधिकार आपला आहे, कारण आपल्याला चालायचं आहे. रात्रभर डोळे आपल्याला फाडायचे आहेत. कितपत योग्य वाटतं मित्रांनो नक्की तुम्ही कमेंट करा. आणि तुम्ही नवीन गाडी घेण्याचा विचार करताना तर तुम्ही पण ह्या गोष्टीचा नक्की विचार करा की हे जेवढं सोपं वाटतंय, हे जेवढं दिसायला चांगलं वाटतंय, त्याच्या मागची मेहनत तेवढी जास्त आहे. एवढं सहजासहजी नाही होत. बऱ्याच गोष्टी कॉम्प्रोमाइज करायला लागल्यात ह्या गोष्टी कमावण्यासाठी, तेव्हा जाऊन कुठं हे इथपर्यंत नेता येतं आहे. हे तीन सिरीजचा रिपोर्ट मित्रांनो मी तुम्हाला सांगाल, दीड लाख रुपयाचा रिपोर्ट आहे हा ओव्हरऑल, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. याच्यामध्ये जरी तुम्ही खर्च जरी काढला तरी मी सगळ्या ट्रिपा चांगल्या चांगल्या उचललेल्या आहेत. डबल डबल जिथं कमी रेट वाटतोय तिथं डबल टिबल रिपोर्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी तेवढी ओळख पण बनवावी लागली, त्यासाठी तेवढी मेहनत करून त्यांच्याबरोबर ते रिलेशन टिकवावं पण लागलं आहे, म्हणून हे कमावता आलं आहे. मग एवढं कमावण्याच्या आधी तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा ते प्रॅक्टिस कंप्लीट होईल तेव्हाच तुम्ही हे सगळं अचीव करू शकताय मित्रांनो, नाहीतर अवघड आहे, खरंच अवघड आहे. तर चला फायनली आपण हायवेला आलो. ही कमान तुमच्या लक्षात आलं असेल, मागचा ब्लॉग तुम्ही जर पाहिला असेल पार्ट वनला, तर इथूनच आपण राईट घेऊन आलो होतो डायरेक्टली चेन्नई हायवेला. तो कडाप्पा हायवे आणि हा अनंतपूर हायवे, बेल्लारी लेफ्ट, हॉस्पेट पण लेफ्ट, म्हणजे टप्प्यात आलो हो आपल्या. <laughs> चला थोडा आराम पण होऊन जाईल, मग सकाळी उठून वाटलं तर जाता येईल. आहे की जागा, हां मस्त सेफ पण राहील ट्रेलरच्या बाजूला.
चला आता मस्तपैकी आराम करतो, भेटूया सकाळी. सगळ्यांना गुड नाईट. चला शर्ट घालून घेतलेला आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळच्या साडेआठ वाजल्यानंतर उठलोय आपण, आता निघूया पुढं. नायराच्या पंपावरती झोपलो होतो मस्त असा. चला गुड मॉर्निंग, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर आपण मित्रांनो हॉस्पिटलच्या पुढं निघालो, जस्ट चहा नाश्ता उरकला आणि किलोमीटर बघू शकताय दोन हजार तेवीस किलोमीटर झाले. म्हणजे आपण चेन्नईला तेराशे किलोमीटरचं रनिंग होत आहे, सातशे किलोमीटर परत हे, आणि आता इथून परत रिटर्न. <laughs> म्हणजे बघा एक्झॅक्ट सेंटर पॉईंट येतोय हा, साडेसहाशे किलोमीटर इकडं, साडेसहाशे किलोमीटर तिकडं. चला आंघोळ पण उरकून घेऊ. सव्वा अकरा झालेले आहे, म्हणजे सगळा ब्रेक संपले का मग थांबायचं नाही, स्टॉप कमी होतात मग. आता बघूया आहे का इथं पाजेच्या इथं हौद कुठे, हौद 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 ए ए ए हौद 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 बी पी सी एल दिसलं का? दिसला हौद दिसला. चला यू पी बिहार झारखंड मिश्र ढाबा.